पोलीस भरतीला 1600 मीटर कसं असतं? तर मित्रांनो, 1600 मीटरचे हे चार राऊंड असतात, एक, दोन, तीन, चार. याप्रमाणे पोलीस भरतीला ट्रॅक असतो. 400 मीटरच्या चार राऊंड आउट ऑफ असतं 5 मिनिट 10 सेकंदाला. पण महत्वाची टिप्स म्हणजे 1600 मीटर पळायचं कसं की आपला टायमिंग चांगला येईल. तर मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पहिला राऊंड आपल्याला रिदम नाही घ्यायचा, दुसरा बी रिदम नाही घ्यायचा, तिसरा बी रिदम नाही घ्यायचा आणि चौथा वाढायचा. पण यासाठी बेस्ट टायमिंग येण्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस खूप महत्वाची आहे. ती जर प्रॅक्टिस तुम्ही केली असेल तरच तुमचं 1600 मीटरचा टायमिंग चांगला येईल. पण आता असं समजू नका, पहिला कसा पळायचा, दुसऱ्याला कुठून वाढायचं, तिसऱ्याला कुठून वाढायचं, तसं नसतं मित्रांनो. तसं असतं प्रॅक्टिसमध्ये. जर तुमची प्रॅक्टिस त्या पद्धतीने झाली असेल त्यावेळेस तुमचा 1600 मीटर टायमिंग बेस्ट येणार. तुमच्या बॉडीला सवय पाहिजे 1600 मीटर पळण्याची, चार राऊंड पळण्याची. समजलं का मित्र? तेव्हा तुमचा टायमिंग बेस्ट येणार आहे. अचानक आला, सर टिप सांगा 1600 मीटर पळण्यासाठी काहीतरी, माझं उद्या ग्राउंड आहे, पण तुमचा टायमिंग येणार नाही मित्रांनो. त्यासाठी तुमची प्रॅक्टिस रोज असेल, तुम्ही ग्राउंडवर जर रोज चांगल्या मुलामध्ये प्रॅक्टिस करत असेल तरच तुमचा टायमिंग चांगला येणार. टिप्स नसतात मित्रांनो, इधर जिगर का बात, जिगर का. समजलं का? रोज चांगली प्रॅक्टिस करून तुमचा 100% टायमिंग 1600 मीटरचा, 800 मीटरचा खरंच खूप छान आहे. त्यामुळे प्रॅक्टिस बुडवू नका. 1600 मीटरसाठी कसली टिप्स नाही, पोलीस होण्यासाठी पण कोणती टिप्स नाहीये. ते दमलं येड्या, सोपी गोष्ट नाही ही. प्रॅक्टिस करूनच माणसाचा टायमिंग चांगला येणार आहे. जय महाराष्ट्र.